कृष्ण हरी माऊलीनो, तर आपल्याला बघा भेटायला कोण आलेत बघा, आमचे अनिल भाऊ माहीत का, बंता ब्लॉग्स म्हणून यांचं अं, बघताय का तुम्ही त्यांचे व्हिडिओ? आणि तुमच्या दुसऱ्या चॅनलचं नाव काय?
अनिल मोठेच आहे माझा चॅनलचं.
अनिल मोठे चॅनल आहे बरं का यांचं. तर एकदम अं, सच्चा आदमी आहे बरं का हे. तर माझ्या एका खरंच एका प्रश्नावर मला भेटायला आलेत बरं का. एकच मी प्रश्न केला तर भेटायला येतं का, तर भेटायला आलेत बरं का. तर मस्त सच्चा आदमी आहे. तर बघा व्हिडिओ अजून पुढं बनवणार आहे, आम्ही टाकणार आहे, तर अं, बघा प्लीज. तर आमच्या अनिल भाऊंना घेऊन आले बघा मळ्यात. चला म्हणले क- लय बोर झाले म्हणले अं, मुंबईत राहून राहून रिक्षा तेच ते. तर चला म्हणलं आमचा परिसर बघा, अं, गावाकडलं बघा वातावरण कसं आहे ना आमचे.
खूप छान. मामांची शेती खूप छान आहे, बाग आहे अं, डाळिंबीची अं, खूप छान आहे बघा.
अं. कसं आहे आमचं?
भेटून मला आहे ना अं, मन प्रसन्न झालं एकदम, खूप छान वाटलं खरंच.
<laughs>
मामांना खूप सपोर्ट करा. तसंच चॅनल त्यांचं आहे dhanaji hajare म्हणायचं, अं, शेतकरी आहेत, त्यांना सपोर्ट करा नक्कीच बघा. खरंच खूप भारी वाटलं, खूप भारी वाटलं मामांची भेट घेऊन.
Thank you, thank you, thank you, thank you,
आणि आता घरी गेल्यानंतर मामाने आमचा पाहुणचार केलेला आहे, जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, जेवण करूनच घरी जाणार आहे. तरी खूप खूप मामाचा आभार आहे.
thank you, thank you.
आणि पहिली गोष्ट यूट्यूबचा आभारी आहे, यूट्यूबमुळं आणि मामाची आणि माझी असल्या चांगल्या माणसांची ओळख झाली.
कसं लोकेशन कसं वाटलं इकडं आमच्याकडलं?
खूप खूप छान, खूप छान निसर्गरम्य वातावरण आहे, एकदम बघण्यासारखं.
हं.
दिवस मावळतीचा वेळ आहे, सूर्य मावळा बघा, तुम्हाला इकडून फिरवा, ह्या साईडनं फिरवा बघा, दिवस मावळतीचा वेळ आहे, निसर्गरम्य लोक असं वातावरण तयार झालेलं आहे, बघण्यासारखं आहे.
हे बघा हे. दोन नाही तसं दिस. Thank you खरंच आम्हाला thank you बरं का, आल्याबद्दल thank you तुमचं.
नाही नाही, धन्यवाद धन्यवाद, तुम्ही बोलवलं म्हणून आम्ही आलो हो.
<laughs> तर असं द्या ना, thank you.
हा.
अहो असंच अ, बोलणं भेटणं करणं गरजेचं आहे बरं का, कारण का माणूस जीवन हे कसं समजायचं. Thank you, thank you.
बरोबर.
पुढचा व्हिडिओ अजून टाकतोय बरं का. हो का, आलोय मळ्यातनं फिरून आमच्या अनिल भाऊ, आम्ही मळ्यातनं फिरून आलो. नंतर म्हटलं चला जेवण तयार झाले, तर अ, जेवण एका बनवले, एका भजी आणि मटकी उसळ आणि वांग्याचं ग- एकदम मस्त भाजी बनवली आहे. आवडले सांगा या सगळ्या जेवायला. तर आता आम्ही जेवण करून घेतो. बघा आमच्या विद्याताई पण आहे.
घ्या विद्याताई घ्या.
तर खरंच त्यांनी ना उत्कृष्टपणे आमचा पाहुणचार केला. असंच म्हटलं आता जवळ आमच्या काकाच्या घरापासून जवळ एक सहा किलोमीटर अंतरावर ह्यांचं घर होतं. मग आम्ही लाईव्हवरती म्हणलं आम्ही येणार आहे तुमच्या घरी. या म्हणलं या, म्हणलं जाऊया चला. आमचा काल सवासणीचा कार्यक्रम झाला, आज जरा फ्री होतो, म्हणलं चला जाऊ त्यांच्या घरी जरा भेट घेऊन येऊया. तर त्यांनी नॉनव्हेज आणणार होते, पण आम्ही म्हणलं नको, साधं आपलं बनवा. पण मस्त वांग्याची भाजी, कांदा भजी आणि उसळ खायची. दूध आहे तापवाय ठेवलंय, दूध पण येईल आता नंतर ना,
<laughs>
तुम्ही बोला,
दूध चपाती खा खायचं वगैरे.
हो.
तुम्हाला काय आमचं जेवण आवडत आहे का?
मस्त बर का.
बघा, मामाने आमचा उत्कृष्टपणे पाहुणचार केलेला आहे. तुम्ही खरंच सर्वजण जेवण करण्या या आणि मामानं जर बोलवलं तर मामाच्या घरी येऊन अवश्य भेट द्या. गावाकडचं वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे आणि शेतकरी आमचे मामा
शेतकरी जोडला सगळ्यांनी सपोर्ट लाईक करा,
Thank you
शेतकरी राजा आहेत, शेतकरी राजा आहेत.
नवीन असला तर चॅनलला
अवश्य भेट
thank you
subscribe करा.
द्या, खूप छान.
thank you thank you thank you.
मला तर खूप भारी वाटलं बघा. ओके.
तर अहो, माणूस आल्यानंतर हे करणं गरजेचं आहे, असं काही नाही.
खरं मस्त. आणि असंच एकमेकांना भेटत राहू. यूट्यूब हा खूप मस्त आहे आणि नवीन नवीन अं, व्यक्तीची ओळख होते, खरंच खूप भारी वाटते. आणि असेच जर वेगवेगळ्या तुम्हाला भेटायचं असेल तर धनाजी मामांच्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, नवीन असं चॅनल सबस्क्राईब करा.
Thank you thank you
धन्यवाद.
Thank you विद्याताई.
video कसा वाटला नक्कीच लाईक करा, कमेंट करा.
हो, thank you.
Ramakrishna Hari.
विद्याताई आणि अ, अनिल दादा पण आमच्या घरी आलेत.
thank you thank you.
आता तुम्ही सर्वजण कधी येताय सांगा आम्हाला.
कधी तुमची वाट बघतोय, कधी येतो आमचा भेटायला आम्हाला तुम्ही.
हम्म.
तर नक्कीच भेट द्या आमच्या धनाजी मामांना आणि आमच्या ताईला.
<laughs>
Thank you.